ती धारदार तलवार होती, ती धारदार तलवार होती, स्त्री शिक्षणाचा अंगार होती. ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती, ती विद्येचा अलंकार होती. ती अशी स्त्री होती की जी समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती लढत होती, ती जगत होती, ती लढत होती, ती जगत होती, जगण्यासोबत जगवत होती. लाखो हजारो स्त्रियांचं भविष्य घडवत होती, लाखो हजारो स्त्रियांचं भविष्य घडवत होती. आशा होती ती भाषा होती, ती आशा होती ती भाषा होती, 9 वर्षाची दिशा होती. होय होय, ती सावित्रीच होती, होय, ती सावित्रीच होती. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व गुरुजन वर्ग, इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी सिद्धी पांडुरंग मानवडे, इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी, तुमच्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. क्रांती म्हणजे बदल, ज्योत म्हणजे प्रकाश. क्रांती म्हणजे बदल, ज्योत म्हणजे प्रकाश. अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथील वडील खंडोजी नरसे पाटील व आई सत्यवती यांच्या पोटी झाला व रूढी परंपरेनुसार त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. मुळात सावित्रीबाईंची यशोगाथा सांगणं म्हणलं तर प्रथम त्यांना समजून घ्यावं लागेल. सावित्रीबाईंना समजून घ्यायचं कसं? जेव्हा मी विचार करते तेव्हा माझ्या मनामध्ये विचार येतो की सावित्रीबाईंचा जन्म झाला, त्या शिकल्या, हे बोलायला वाचायला सोपं आहे हो, पण सावित्रीबाईंनी हे ज्या परिस्थितीत केलं, ज्या परिस्थितीत त्या शिकल्या, या परिस्थितीचा जर आपण आढावा घेतला तर आपल्याला नक्कीच कळेल सावित्रीबाई कोण होत्या, आपल्याला नक्कीच कळेल सावित्रीबाई कोण होत्या. ओहो, ज्या काळात मुलगी जन्माला येणं हेच पाप मानलं जायचं. अहो, ज्या काळात मुलगी जन्माला येणं हेच पाप मानलं जायचं. मुलगी 9-10 वर्षाची झाली की तिचा विवाह वृद्ध व्यक्तीशी किंवा वयस्कर व्यक्तीशी लावून दिला जायचा किंवा तिच्यापेक्षा 20 ते 25 वर्षांनी मोठ्या व्यक्तीशी लावून दिला जायचा. ओहो, झोपेचं संगीतल्याला उठवावं कसं? ओहो, झोपेचं संगीतल्याला उठवावं कसं? भैरेपणाचं ढोंग घेतल्याला सुनवावं कसं? भैरेपणाचं ढोंग घेतल्याला सुनवावं कसं? या समाजातील स्त्रीला शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं, आणावं कसं? शिक्षण हेच जीवन आहे हे समाजातील लोकांना पटवून द्यावं कसं, समजून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं, समजून सांगावं कसं? पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते, पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कुणाच्या हस्तक तर होत नाहीत, पण सुधारलेले मस्तक कुणाच्या हस्तक होत नाही, पण लाचारीने कुणापुढे नतमस्तकही होत नाही, पण लाचारीने कुणापुढे नतमस्तकही होत नाही. सावित्रीबाईंचे अहो असा भयंकर काळ होता. त्या काळात मुलगीला अबला समजलं जायचं, तिला शिक्षणाचाही अधिकार नव्हता. कारण तेथील कराड लोकांना माहीत होतं, जर हीच अबला सबला झाली तर करवट लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही, करवट लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. अशा भयंकर काळात, अशा अंधाराच्या वातावरणात एका वाघिणीचा जन्म झाला. त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाईंच्या विचारांचं तर आपल्याला माहीतच आहे. सावित्रीबाईंनी मुली स्त्री शिक्षणासाठी आपलं अख्खं आयुष्य पणाला लावलं. स्त्री शिक्षणासाठी आपलं अख्खं आयुष्य वेचलं. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असूनही चालत नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का? सावित्रीबाई फुले एकदा ज्योतिबा फुलेंबरोबर बाजारात गेल्या होत्या व तिथे जिलेबी खात होत्या. जिलेबी खात असताना तिथे एक ख्रिश्चन व्यक्ती चालला होता. त्या ख्रिश्चन व्यक्तीने सावित्रीबाई फुलेंच्या हातावर एक ख्रिश्चन पुस्तिका ठेवली. त्या ख्रिश्चन पुस्तिकावर सावित्रीबाईंची नजर गेली आणि त्यांच्या मनामध्ये विचार आला, आपल्याला ह्या पुस्तकातलं काहीच समजत नाही, आपल्याला ह्या पुस्तकातलं सर्व समजायला पाहिजे. म्हणून ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना शिकवायला सुरुवात केली. मग काय सुरू झाले? काना मात्रा वेलांटी बेक बे बेदून चार दिसा, एकच ध्यास. आणि सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिलेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. हो, धर्माचं काय हो? धर्म तर प्रत्येकाला प्रत्येकाच्या कार्यात आडवा येत होता. धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला. हो, एक स्त्री शिकली तर कोणता धर्म बुडत होता? हो, एक स्त्री शिकली तर कोणता धर्म बुडत होता? माणसासाठी धर्म की धर्मासाठी माणूस? हो, आज धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म? सावित्रीबाईंनी किती काही सहन केलं. त्यांच्या अंगावर दगड फेकण्यात आलं, हेही त्यांनी सहन केलं. त्यांच्या अंगावर चिखल फेकण्यात आलं, हे सुद्धा त्यांनी सहन केलं. त्यांच्या अंगावर शेण, दगड सर्व फेकण्यात आलं, हेही त्यांनी सहन केलं. सर्व लोकांनी त्यांना त्रास दिला, हे सुद्धा त्यांनी सहन केलं. पण एके दिवशी त्यांची सहनशीलता संपली आणि त्यांच्यासमोर एक व्यक्ती आला आणि म्हणतोय कसा, ए कुठं निघालीस, मागं व्हायचं, आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर, आज तुला तुझी आबरू प्यारी की ते शिक्षण. असा उचलला हात आणि दिला त्याच्या कानाखाली आणि म्हणाल्या, आता समोर आलास तुझं थोबाड रंगवलंय, आता समोर आलास तुझं थोबाड रंगवलंय, जर पुन्हा समोर आलास तर तुझ्या रक्तानं ही भूमी रंगवीन, तुझ्या रक्तानं ही भूमी रंगवीन. स्त्री कोणत्याही जाती धर्माची असू द्या, ती असल्या धमक्यांना कायम बळी पडत आली आहे, कायम बळी पडत आली. म्हणून ज्योतिबा फुले म्हणतात ना, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका विद्येनेच केले, एवढे अनर्थ एका विद्येने केले. सावित्रीबाईंनी आपल्याला एक संदेश दिला आहे. सावित्रीबाईंनी असा संदेश दिला की मुलगी जागवा, मुलगी शिकवा आणि साक्षरतेचे प्रमाण वाढवा. अरे समजा कुटुंबातील एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो, कुटुंबातील एक मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो. जर मुलगी शिकली तर ती सर्व कुटुंबाला शहाणी करते, ती सर्व कुटुंबाला शहाणी करते. सावित्रीबाईंच्या अंगावर शेण फेकण्यात आलं, दगड फेकण्यात आलं, चिखल फेकण्यात आले, तरी त्या डगमगले नाही. कारण त्यांना कुठं ना कुठं माहीत होतं, जिसमें कर दिखाने का जुनून होता है ना, वो ना आम दिखाता है ना दाम दिखाता है, बस मस्जिद की ओर बढ़ता ही रहता है, बस मस्जिद की ओर बढ़ता ही रहता है. हो, सावित्रीबाई यांचं निधन शेवटी 10 मार्च 1897 रोजी पुणे येथे सावित्रीबाईमुळेच इथे बसलेल्या मुली आहेत. सावित्रीबाईमुळेच इथे बसलेल्या मुली आहे, शाळेत शिकवायला शिक्षिका आहे, या देशाच्या राष्ट्रपती व वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिला आहे. हे सर्व कोणामुळे होत आहे? तर फक्त माझ्या सावित्री आईमुळेच होत आहे. हे फक्त माझ्या सावित्री आईमुळेच होत आहे. शेवटी एवढेच सांगेल, जर तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही कोणत्या देशातून आला, जर तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही कोणत्या देशातून आला, तर छाती ठोकून सांगा, ज्यांनी मरणालाही लाजवलं, ज्यांनी मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणाला जगवायला शिकवलं आणि आलेल्या मरणाला साहित्यातून जगवायला शिकवलं, त्या सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्या देशातून आलोत आम्ही, यांच्या देशातून आलोत आम्ही. धन्यवाद.